नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अख्ख्या महाराष्ट्राची आवडती अशी लापशी रेसिपी येथे पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने 10 मिनिटाच्या आत आपण ही लापशी रेसिपी पूर्ण करू शकतो. घरामध्ये जर काही प्रसाद बनवायचा असेल, गोडधोड बनवायचा असेल किंवा गोड खायची इच्छा झाली तर मोकळी सुटसुटीत अगदी मौसूद अशी ही एक नंबर चवीची ही recipe तुम्ही नक्की करू शकता. तर recipe पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्यासाठी सर्वप्रथम येथे एक मोठी वाटी भरून भरडा आपण काढून घेतलेला आहे. हा अगदी बारीक भरडा आहे. भरड्यामध्ये 2 प्रकार पडतात. त्यानंतर एका वाटीला एक वाटी गूळ काढून घेतला. साजूक तूप येथे आपण वितळून घेतलेला आहे, जशी गरज लागन तसे घालणार आहोत. 2 चमचे येथे साखर घेतली. त्यानंतर 1 चमचा येथे कच्ची बडीशेप घेतलेले आहे. 1 वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. एका वाटीच्या प्रमाणात येथे मी सुक्या खोबऱ्याचे छान असे पातळ काप करून घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य काढून घेतल्यानंतर आता सर्वप्रथम आपल्याला गॅसवर एक जाड बुडाची कढई ठेवायची आणि त्या कढईमध्ये आपल्याला 1 चमचाभर तूप घालून घ्यायचं. तर येथे मी एका चमच्याच्या प्रमाणात तूप घालून घेतलं. आता त्यावर घेतलेला भरडा घालून घ्यायचा आहे. कढई नेहमी जाडबुडाची घ्यायची, त्यामुळं आपला भरडा छान असा लालसर होईपर्यंत भाजला जातो, अजिबात खाली करपत वगैरे नाही. त्यामुळं कढई घेताना नेहमी जाडबुडाची घ्यावी. तर आता येथे आपल्याला मध्यम गॅसवर छान असा हा भरडा भाजून घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण येथे तूप घातल्यामुळं सगळ्या भरड्याला छान असं तूप लागलं गेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर हे पहा, आपल्याला हा भरडा छान असा खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर असा पातळ असा पसरून घेतल्यामुळं भरडा झटपट असा भाजला जातो. तर खालची बाजू छान अशी भाजून झाल्यानंतर तिला आपल्याला पलटी मारून घ्यायची आणि भरडा या पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. आता कढई आपण जाडबुडाची घेतलेला असल्यामुळं आपला भरडा खाली अजिबात लागणार नाही. व्यवस्थित असा पसरून आपल्याला हा छान असा भाजून घ्यायचा. आणि तुम्ही पाहू शकता की जो भरडा भाजला गेलेला आहे त्याचा येथे पांढरा असा कलर दिसत आहे. तर सर्वप्रथम भरडा छान असा भाजला गेल्यानंतर तो पांढऱ्या रंगाचा होतो. आता हळूहळू हा भरडा थोडासा लालसर कलर घेईल, परंतु आपल्याला अगदी लालसर करायचा नाही. छान असा पांढरा झाला आणि खमंग वास आल्यानंतर आपल्याला येथे गॅस बंद करायचा आहे. आता लापशीमध्ये घालण्यासाठी बाजूच्या गॅसवर पातेल्यामध्ये मी 1.5 तांब्या पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपला भरडा छान असा भाजून झालेला आहे.
तुम्ही येथे पाहू शकता की भरड्याचा रंग छान असा चेंज झालेला आहे, अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे, तूप यामधलं कमी झालेलं आहे. या पद्धतीने भरडा भाजल्यानंतर आता जे गरम करून घेतलेलं पाणी आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर येथे मी गरम किंवा कोमट पाणी घातलेलं आहे, त्यामुळं भरडा अतिशय झटपट असा शिजला जातो आणि लापशी रेसिपी अगदी झटपट अशी तयार होते. तर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आता आपल्याला यावर झाकण ठेवून याची वाफ काढून घ्यायची आणि छान असा शिजून घ्यायचा आहे. झटपट असं यामधलं पाणी आटलं जातं, त्यामुळे यामध्ये अर्धा किंवा पाऊण तांब्या पाणी आपल्याला घालायचं आहे. तर आता झाकण ठेवून आपल्याला 2 मिनिटं छान असा शिजून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही येथे पाहू शकता की भरडा छान असा आपला पुन्हा कोरडा झालेला आहे, पण खाली अजिबात लागलेला नाही. जाडबुडाच्या कढईचा हाच एक फायदा होतो. त्यानंतर यावर फोडून घेतलेला गूळ घालून घ्यायचा. त्यानंतर घेतलेली साखर घालून घ्यायची. साखर ही तुमच्यासाठी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. छान अशी गोड आणि वेगळी अशी चव येते, त्यामुळे 2 चमच्याच्या प्रमाणात साखर यामध्ये नक्की घाला. तर आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हाताला चटका लागतो, त्यामुळे नॅपकिनने किंवा पकडणी ही कढई आपल्याला छान अशी पकडून घ्यायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर सर्वप्रथम आपल्याला 60% भरडा शिजून घ्यायचा, त्यानंतर त्यामध्ये गूळ ॲड करायचा. जसं यामध्ये गूळ किंवा साखर जाते तसा आपला कोरडा झालेला भरडा पुन्हा या पद्धतीने पातळ असा होतो. म्हणजे गूळ किंवा साखर आपल्या भरड्यामध्ये विरघळल्यामुळं त्याचं पाणी होतं आणि ते या पद्धतीने पाकासारखा आपला भरडा तयार होतो. जसं जसं पुन्हा यामध्ये आपली लापशी शिजत जाते तशी ती घट्ट होते. आता यामध्ये घेतलेले शेंगदाणे, त्यानंतर खोबरं आणि आपण घेतलेली कच्ची बडीशेप यामध्ये घालून घ्यायची. तुम्हाला जर हवं असेल तर तुमच्याकडे सुकामेवा असलेला सुद्धा तुम्ही यावेळेस यामध्ये घालून घेऊ शकता, परंतु जर मनुके घालायचे असतील तर ते सगळ्यात शेवटी घालायचे, कारण की मनुके जर आंबट वगैरे असतील तर त्यामुळं आपली लापशी रेसिपी लवकर खराब होते किंवा आंबट लागण्याची शक्यता असते. त्यामुळे लापशी थंड झाल्यानंतरच त्यामध्ये मनुका घालायचा, म्हणजे लापशीची चव अजून अशी छान लागते. तर तुम्ही येथे पाहू शकता की हळूहळू लापशीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर लापशीमध्ये गूळ मिक्स केल्यानंतर आपल्याला मंद गॅसवरच लापशी शिजवून घ्यायची, म्हणजे ती छान मौसूद मोकळी सुटसुटीत अशी होते. घाईघाई मोठ्या गॅसवर लापशी शिजवून घ्यायची नाही, त्यामुळं लापशी अर्धी कच्ची राहते, अर्धी शिजली जाते आणि मौसूदसुद्धा होत नाही. तर आपल्याला हे सर्व घातल्यानंतर येथे एक वाफ काढून घ्यायची. आता 2 मिनिटांसाठी येथे आपण छान अशी एक वाफ काढून घेतली.
आता वाफ काढल्यानंतर आपल्याला पुन्हा लापशीला पलटी मारून घ्यायची किंवा डाव देऊन घ्यायचा, तुमच्याकडे काय म्हणतात त्यानुसार याला पलटी मारून घ्या. तर हे पहा, पलटी मारून 2 मिनिटं शिजून घेतल्यानंतर आपली लापशी छान अशी घट्टसर येथे तयार झालेली आहे. आणि यावर झाकण ठेवून द्यायचं म्हणजे ही अगदी मौसूद होते. तर त्या अगोदर आपल्याला यामध्ये अजून 1 चमचाभर तूप घालून घ्यायचं, छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता पुन्हा एकदा लापशी शिजल्यावर तूप घातल्यामुळं ती अगदी मौसूद, मोकळी, सुटसुटीत आणि चविष्ट अशी बनते. तर नक्की करून पहा. आता हे सर्व मिक्स करून यावर झाकण ठेवून थोडीशी थंड करून घ्यायची आणि त्यानंतर वाढायला घ्यायची. पण लापशीची एक गंमत म्हणजे लापशी जितकी मुरल तितकी ती छान लागते. तर नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. धन्यवाद.